बातमी आहे निलंगामधून. निलंगा येथील महाराष्ट्र महाविद्यालयामध्ये काम करणारे संचालक शारीरिक शिक्षण व क्रीडा प्राध्यापक डॉक्टर गोपाळ मोघे यांची पंच म्हणून 38व्या राष्ट्रीय गेम्स उत्तरांचल येथे निवड झाली आहे. मॉडर्न पॅन्टॅथलॉन स्पर्धेसाठी त्यांची निवड पंच म्हणून राष्ट्रीय मॉडर्न पॅन्टॅथलॉन संघटनेने केलेली आहे. ही संघटना इंडियन ऑलिम्पिक संघटना व एशियन मॉडर्न पॅन्टॅथलॉन संघटनेशी संलग्नित आहे. या खेळामध्ये 1500 मीटर धावणे, 400 मीटर जलतरण, 1500 मीटर धावणे, 10 मीटर रायफल शूटिंग व तलवारबाजी असा क्रम एकच खेळाडूने पूर्ण करायचा असतो. जलतरण या खेळातील राष्ट्रीय खेळाडू व आंतरराष्ट्रीय पंच म्हणून प्राध्यापक गोपाळ मोघे यांनी याआधीही तिसरी युवा कॉमनवेल्थ गेम्स पुणे 2008 व 13वी आशियाई जलतरण स्पर्धा नवी दिल्ली व अनेक राष्ट्रीय स्पर्धेत पंच म्हणून काम पाहिले आहे. नेताजी सुभाष राष्ट्रीय क्रीडा संस्थान पटियाला, पंजाब येथून त्यांनी जलतरण खेळामध्ये एक वर्षीय पदविका प्राप्त केलेली आहे व अनेक राष्ट्रीय खेळाडू त्यांनी तयार केलेले आहेत. 38व्या राष्ट्रीय खेळाचे उद्घाटन दिनांक 28 जानेवारी रोजी भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेले आहे. त्यांच्या या निवडीबद्दल महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष माननीय विजय पाटील निलंगेकर, महाराष्ट्र शिक्षण समितीचे सचिव श्री बाबूराव सरतापे, महाराष्ट्र महाविद्यालय निलंगाचे प्राचार्य डॉक्टर माधव कोलपुके, जिल्हा क्रीडा अधिकारी श्री जगन्नाथ लकडे आदींनी अभिनंदन केलेले आहे.